नमस्कार आदाब, न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. बुद्धगया येथील महाबोधी विहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध भिक्षूंकडे देण्यात यावे या मागणीसाठी दिनांक 3 मार्च रोजी भीम आर्मी भरता एकता मिशन नांदुरा तालुका टीमच्या वतीने मा तहसीलदार साहेब नांदुरा यांचे मार्फत महामहिम राष्ट्रपती भारत सरकार यांना निवेदन देण्यात आले व महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनास पाठिंबा दर्शविण्यात आला. यावेळी जिल्हा व नांदुरा तालुका भीम आर्मी टीम जिल्हा उपाध्यक्ष भाई शैलेश वाकोडे, VBA ता प्रमुख राष्ट्रपाल सपकाळ, ता अध्यक्ष भाई सागर सु मेढे, उपाध्यक्ष भाई कपिल शिरसाट, महासचिव भाई रोशन सरदार, सचिव भाई संघपाल खंडेराव, सल्लागार भाई सागर अशोक मेढे, सहसचिव आकाश भाई खंडेराव, सहकार्य मनोज जयराम इंगळे, सचिव प्रदीप विनोद कठाडे, सामाजिक कार्यकर्ते गजानन भाऊ वाकोडे, नितीन भाऊ पहुरकर, शिवराज वाकोडे, गणेश संजय भोटकर, विकास वाकोडे, सुनील इंगळे, निवृत्ती मेढे, सचिन मेढे आदी उपस्थित होते. संविधान जिंदाबाद. जय भीम, जय भीम आर्मी.
बोधिगया या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून भिक्खू संघाचे उपोषण चालू आहे. तरीही त्या ठिकाणी काही मनुवादी लोकांनी कब्जा केला आहे. हा कब्जा काढण्यासाठी बिहार, त्याच्यानंतर पंतप्रधान, भारत सरकार, मुख्यमंत्री बिहार यांना आपण निवेदन देऊन तिथला बोधिगयाचा अतिक्रम हटवण्यासाठी निवेदन दिले आहे. हे अगर अतिक्रम नाही हटवले, अगर अन्यथा तिथल्या भिक्खू संघाला किंवा आपल्या काही समाजातील लोकांना काही झालं तर महाराष्ट्रभर तर नव्हे तर या भारतामध्ये पुरं आंदोलन पेटणार आहे. हा माझा भीम आर्मी भारत एकता मिशन या माध्यमातून एक इशारा आहे. जय भीम, जय भारत.